पदाचा तुम्ही पदभार घेतलेला आहे. वरणगावकर जनतेने तुम्हाला या ठिकाणी पुन्हा एकदा आशीर्वाद दिले आहे, काय सांगणार?
मला वरणगावकरांनी जे इथे मतदान केलं आहे ते मतदान जे आहे ते फुकाचं, म्हणजे लोकसहभागातनं ओटी दिलं आणि नोटी दिली. त्याकरता असे तीन घागरी माझ्या पैशांनी तिथे भरल्या, त्या मेहनतीच्या पैशांनी तिथे भरल्या आहे. त्या घागरी मी तशा तशा माझ्या जीवनात मी एक रुपयानं खर्च करताना ते एक माझं एक प्रेरणास्थान असेल, ते ऊर्जा असेल, त्याची मी पूजा रोज करत जाईल. आणि अशा प्रकारचं त्यांनी एक महाराष्ट्रामध्ये नव्हे तर या हिंदुस्थानामध्ये अशा प्रकारची लोकसहभागातनं फुकटचं मतदान त्या माध्यमातून इथे दिलं आणि मला लोकनियुक्त नगराध्यक्ष वरणगावकरांनी केलं. त्यांचे मी उपकार या जीवनात तरी विसरू शकणार नाही आहे, कारण की या युगात पैशाशिवाय काही होत नाही. मात्र वरणगावकरांनी मला जे फुकटचं मतदान इथे केलं आणि फुकटचा नगराध्यक्ष त्या माध्यमातून हिच्यामध्ये केला, त्या अन्यायाच्या विरुद्ध जनता ही पेटून उठते. असं हे माझं वरणगाव हे आदर्श वरणगाव, आजपासून मी या वरणगावला आदर्श वरणगाव त्या माध्यमातून हिच्यामध्ये म्हणणार आहे. त्यासाठी हे जे आहे हे आपल्या समोर पुऱ्या हिंदुस्थानात पाहते या राज्याचे लोकनेते आदरणीय गिरीश भाऊ महाजन यांचं काल मी जामनेर येथे जाऊन त्यांचे आशीर्वाद घेतले. ते माझ्या हृदयातले नेते आहे, त्यांचे मी आशीर्वाद घेतले आणि मी इथे कामाला त्या माध्यमातून इथे सुरुवात केली आहे. आणि आज जे आहे आजपासून मी कामाला इथे सुरुवात केली आहे आणि नक्कीच या वरणगाव शहराचा विकास जो आहे तो या राज्याचे मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्रजी फडणवीस साहेब, उपमुख्यमंत्री आदरणीय एकनाथरावजी शिंदे साहेब, एकनाथ उपमुख्यमंत्री आदरणीय अजितदादा पवार साहेब या साऱ्यांच्या मार्गदर्शनात या आपण विकासाचा रथ त्या माध्यमातून नेल्याशिवाय राहणार नाही.
कुठली कुठली विकासाची कामं वरणगावच्या जनतेसाठी आता करणार तुम्ही आगामी काळात?
आता जे वरणगावकरांना आम्ही जे अठरा अठरा दिवसानंतर येणारं पाणी जे होतं ते पाणी आता तीन ते चार दिवसावर तिथे आणलं आहे. तेच पाणी आता आम्ही चोवीस तास त्या माध्यमातून देणार आहे. वरणगाव शहरासाठी भूमिगत गटर प्रकल्प योजना जी आहे ते आदरणीय गिरीश भाऊंनी मला कालच शब्द दिला आहे की मी ते या वरणगाव शहराचे भूमिगत गटर योजना मुख्यमंत्र्यांकडनं मंजूर करून देणार आहे. आणि त्यानंतर या वरणगाव शहरामध्ये संपूर्ण महापुरुषांचे जे स्मृतीस्थळं जे आहे ते तिथे केले जातील, सामाजिक सभागृह त्या माध्यमातून उभारले जातील. या वरणगाव शहरात व्यापारी संकुल असेल, आठवडे बाजार असेल तो सुद्धा त्या माध्यमात आम्ही नवीन त्या माध्यमातून बांधणार आहोत. गावामधली जुनी नगरपालिकेची इमारत जी आहे ती प्रभाग कार्यालय त्या माध्यमातून तिथे सुरू करू आणि तिथे एक चांगल्या प्रकारचं ऐतिहासिक अशी वस्तू त्या माध्यमातून निर्माण करू. या वरणगाव शहरात जे अतिक्रमणधारक आहे त्यांना रेग्युलाइज त्या माध्यमातून केलं जाईल आणि प्रधानमंत्री आवास योजनेच्या अंतर्गत मोठं अपार्टमेंट घर जे आहे ते त्यांना त्या माध्यमातून तिच्यात दिले जातील. अशा प्रकारचा उपक्रम त्या माध्यमातून आमचा आहे. सर्वात उपक्रम महत्त्वाचा आहे की वरणगाव गावाला शहराचा दर्जा त्या माध्यमातून मिळाला पाहिजे. यासाठी फुलगाव फाटा ते साईबाबा मंदिर हा रस्ता जो आहे तो डिवायडर लाईटनी लाईटाचा रस्ता हा दुभाजक त्या माध्यमातून आम्ही करणार आहोत. त्यानंतर तिरंगा सर्कल ते रावजी बुवा ते अक्सानगर अशा प्रकारचा सुद्धा दुभाजक जिथे रस्ता असेल त्या पद्धतीमध्ये लोकांचं नुकसान होणार नाही अशा प्रकारचा प्रशस्त रस्ता त्या माध्यमातून आम्ही तिथे बनवू.
वरणगावची निवडणूक अतिशय चुरशीची होती. जर एक विचार केला तर भारतीय जनता पार्टीचे कार्यकर्ते असून सुद्धा या ठिकाणी आपल्याला टीका तिकीट नाकारलं होतं. बंडखोर म्हणून तुम्ही या ठिकाणी उमेदवार उमेदवारी लढवली होती. केंद्रीय मंत्री रक्षा खडसे असतील, वस्त्रोद्योग मंत्री संजय सावकारे असतील, यांचं एक मोठं आव्हान या ठिकाणी उभं करण्यात आलं होतं. तरीही या ठिकाणी वरणगावच्या जनतेने आपल्याला विजयी केला आहे. काय सांगाल तुम्ही?
मला सर्वात महत्त्वाचं मी माझे कार्यकर्ते जे आहे असे एकनिष्ठ कार्यकर्ते सुनील भाऊ माळे यांच्यासारखे एकनिष्ठ कार्यकर्त्यांची मला तिथे साथ मिळाली. त्या साथीच्या आधारावर ही निवडणूक आम्ही लढली आणि जो अन्याय झाला होता त्या अन्याय आम्ही जनतेच्या समोर तिथे मांडला. आणि जात आणि पैसा याच्या आधारावर जर कधी एखाद्या निष्ठावान कार्यकर्त्याची जर उमेदवारी डावलत असेल तर मी तिथे पेटून उठलो आणि ही निवडणूक लढवली आणि जनतेसमोर जे वास्तव्य जे जनतेने स्वीकारलं आणि माझ्या वरणगावकर हे सुज्ञ आहे. आज या वरणगावकरांनी मला साडेसहा हजार जनतेने मला जे मतदान केलं आणि लोकनियुक्त नगराध्यक्ष केलं ही उतराई मी कधी विसरू शकत नाही. त्या बदल्यात विकासासाठी मी कोणाकडेही कोणाचेही पाय नेत्यांचे पाय त्या माध्यमातून धरायला तयार आहे. माझं वरणगाव हे फक्त विकासाच्या बाबतीत पुढे गेलं पाहिजे हा माझा दृष्टिकोन त्या माध्यमातून तिच्या माध्यमातून आहे.
या निवडणुकीदरम्यान आपल्या शुभेच्छाचे कोणत्या नेत्यांचे फोन वगैरे आले?
मला आदरणीय गिरीश भाऊंचा चार ते पाच वेळा फोन येऊन गेला, देवेंद्र भाऊंचाही फोन आला होता मुख्यमंत्री मोदयांचा आणि एकनाथ शिंदे साहेबांचा सुद्धा फोन इथे येऊन गेला. त्यानंतर धनंजय मुंडे साहेबांनी मला इथे शुभेच्छा दिल्या आणि चंद्रकांत पाटील साहेब मुक्ताईनगरचे आमदार आदरणीय चंद्रकांत पाटील साहेब यांनी मला फोन केला आणि मला तिथे शुभेच्छा त्या माध्यमातून इच्छा दिल्या. त्याकरता ज्यांनी दिल्या त्यांचे मनापासून आभार मानतो, ज्यांनी नाही दिल्या त्यांचेही मी आभार मानतो आणि विकासासाठी मी सर्वांकडे त्या माध्यमातून जाईल.
तुम्ही एक खंत व्यक्त केली, लोकसभेच्या वेळेस मी प्रचारात मदत केली, फोन सुद्धा आला नाही, नेमकं काय?
हो, हा ताईंची स्पष्ट आहे. रक्षाताईंना लोकसभेचा जो राग राग होता ताईंना माझ्या संदर्भातला, मी माझी भावना पक्षश्रेष्ठींकडे मांडली होती आणि त्या भावनेचा राग माननीय ताई साहेबांना होता. ताई साहेबांनी माझं तिकीट कट करण्यामागे मोठा एकदम ताकद भयानक लावली आणि माझं तिकीट तिथे कट केलं. आणि आता काय जाऊ द्या, तरी ताईंचा प्रचार मी लोकसभेला इमानदारीने केला होता, विधानसभेला आदरणीय सावकारे साहेबांचाही प्रचार इमानदारीने केला होता. पक्षाचा मी एकनिष्ठच कार्यकर्ता होतो आणि आहे त्याकरता काही विशेष नाही आहे तिच्या माध्यमात माध्यमातून.
शुभेच्छेच्या फोनसाठी तुम्ही खंत व्यक्त केली बा.
नाही आता काही राहील नाही, आता झाला आज शपथ म्हणजे आज पदग्रहण केलं, याच्यानंतर कोणाचे फोनही आले तरी मला फक्त माझ्या गावकऱ्यांशी घेणं देणं राहणार आहे. आणि जे असते प्रेम ते प्रेम त्या माध्यमातून जे आहे ते जनतेचंच मला प्रेम आहे आणि मला कधी मागून मिळत नाही. माझ्या जीवनामध्ये जे आहे ते एवढा संघर्ष आहे की मला असं वाटते लोकनेते आदरणीय गोपीनाथराव मुंडे साहेबांच्या वाटेला आलेला संघर्ष तो काही का असेना थोडाफार संघर्ष त्यांच्या अनुयायांच्या या पदरीच्या माध्यमातून पडला आहे. त्याकरता आम्हाला संघर्ष पाहण्याची भरपूर सवय आहे. मला मागून काही भेटत नाही, हिसकूनच त्या माध्यमातून घ्यावं लागते. पहिली नगराध्यक्षपद जे आहे ते हिसकूनच घ्यावं लागलं आणि आताही जे आहे ते जनतेच्या माध्यमातून जनतेजवळ गेलो आणि जनतेनं मला दिलं. माझं अटॅचमेंट आहे जनतेशी आहे. आता आता जे काही फैसला होईल जनतेच्या दरबारात त्या माध्यमातून माझे इथे फैसले होत जातील. त्याकरता मला आता कोणत्याही गोष्टीची काळजी नाही आहे, भीती नाही आहे. जे काम करणार आहे ते मी माझ्या गावासाठी करणार आहे आणि निडर पद्धतीनं काम करणार आहे. या काम करताना माझा जीवही गेला तरी काही हरकत नाही गावासाठी, तेही मी त्या माध्यमातून सहन करेल. नंतर आहेच माझे पोरं, परिवार आहे, माझे कार्यकर्ते इमानदार कार्यकर्ते की पत्नी आज सुनील भाऊची वारली तरी सुनील भाऊ माझ्यासाठी जीवाला जीव लावून सण फिरले. शामराव भाऊ धनगर असतील तेही फिरले. सर्व असे इमानदार कार्यकर्ते आम्हाला मिळाले पदाची अपेक्षा नसताना. हेच आमचं भलाय. पूर्वीची भारतीय जनता पार्टी होती की शिव मुरमुरे काउन्सिल पक्षाचं काम करत होते. हे असे इमानदार कार्यकर्ते घर घर की दाल रोटी खाएंगे और सुनील काळे को चुन के लाएंगे, असे कार्यकर्ते मला मिळाले. हे माझं भाग्य आहे, हे माझं सर्व काही आहे. त्याकरता या कार्यकर्त्यांचं वरणगाव पेटलेलं होतं इलेक्शनमध्ये. वरणगावकरांना केव्हा वाटत होतं की केव्हा आम्ही मतदान करू सुनील काळेला आणि निवडून सण देऊ. म्हणजे वरणगावकरांनी असा इतिहास केला आहे की या भारतातली जनता जी आहे ते सुद्धा इतिहास हा विसरू शकणार नाही. असे मायबाप वरणगाव जनतेचे मी मनापासून खरं आभार मानावे तेवढे कमीच आहे.